ॲम्ब्युलन्समधून, रुग्णवाहिकेमधून आता पैसे खाण्याचा नवीन धंदा Maharashtra तील महायुतीने सुरू केलेला आहे आणि काही मंडळी त्यामध्ये पूर्णतः अखंड बुडालेली आहे. यापूर्वीच माझी प्रेस झाली होती, त्यामध्ये मी सुद्धा काही भूमिका मांडली होती. आता स्पष्टपणे आणि पुराव्यानिशी ही सर्व माहिती मी आपल्या पुढे देतो आहे. सनदी अधिकाऱ्यांना बदलीची धमकी देऊन, भीती दाखवून साडेतीन ते चार हजार कोटीचा टेंडर हा दहा हजार कोटीपर्यंत फुगवून नेलेला आहे. आणि यामध्ये एक डिसेंबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयाप्रमाणे पाच कोटी रुपयाच्या पुढील रकमेच्या टेंडरसाठी तीन आठवडे किंवा कामाचे किमान पंधरा दिवस अशी तरतूद आहे. तरी पण सरकारने ठराविक कंत्राटदारांना फायदा व्हावा म्हणून या टेंडरची मुदत केवळ दहा वर्किंग दिवस ठेवलेली होती. दहा दिवस, वर्किंग दिवस नाही, दहा दिवस. त्यातले वर्किंग डेज हे केवळ सहा दिवस होते. या विरोधात आम्ही भूमिका मांडल्यानंतर या सरकारने टेंडरची मुदत वाढवण्याचा केविलवाणा प्रयत्न आता केला आहे. ॲम्ब्युलन्सची किंमत साधारणतः पन्नास लाख रुपये आहे. साधारणतः पन्नास लाख रुपये, त्याच्या पलीकडे नाही. आणि हे सर्व रक्कम पन्नास लाख रुपयांनी एक हजार पाचशे एकोणतीस ॲम्ब्युलन्सची काढली तर सातशे चौसष्ट कोटी रुपये होतात. सातशे चौसष्ट कोटी. आणि यामध्ये जवळपास आठशे कोटी रुपयात होणाऱ्या या कामास सरकारने आठ हजार कोटी रुपये आणि दरवर्षी आठ टक्के वाढ अशी धरले तर या या निविदेची रक्कम आता दहा हजार कोटीच्या घरात गेलेली आहे. कळवणाऱ्या या ठेकेदाराला हे काम देण्याचा आता सरकारने योजला आहे आणि निश्चित केलेला आहे. संधी सनदी अधिकाऱ्यांनी हे दहा दिवसाचा टेंडर काढण्याचा जो निर्णय घेतला तो अधिकाऱ्यांनी पूर्वी जे खालची नोट आहे ती पंचेचाळीस दिवसाची होती, ती ती खालून आलेली तयार झालेली नोट त्यामध्ये बदल करून या अधिकाऱ्यावर दबाव टाकून केवळ हे दहा दिवसाच्या मुदतीचा टेंडर काढलेला आहे. पहिल्यांदाच देण्याचा विक्रम या सरकारने केलेला आहे. पूर्वी पाच वर्षासाठी ह्या निविदा काढल्या होत्या, दरवर्षी त्याचं रिन्युअल करायची प्रोव्हिजन होती, इथे तशी कुठलीही प्रोव्हिजन नाही. मागच्या पाच वर्षाच्या टेंडरमध्ये दर वर्षाला कुठलीही वाढ केली गेली नव्हती किंवा त्यामध्ये एक्स्ट्रा काही देण्याची तरतूद नव्हती, पण यावर्षी मात्र दर वर्षाला दर वर्षाला आठ टक्के वाढीव तरतूद या टेंडरमध्ये केलेली आहे. आमच्या सरकारच्या काळातली टेंडरची मुदत ही एक्केचाळीस दिवसाची होती. सेवा बरोबर देतो की नाही, त्याच्याकडे मॅनपॉवर बरोबर आहे की नाही, त्याच्याकडे डॉक्टर पुरेसे आहेत की नाही, चालक त्याच्याकडे पुरेसे आहेत की नाही, ते दर महिन्याला किती किलोमीटर चालवतात, काल आल्यानंतर इमर्जन्सीमध्ये ते सेवा पुरवण्यामध्ये कमी पडतात का, या अशा अनेक गोष्टीचा त्यामध्ये समावेश आहे. पण त्यामध्ये तिथे कुठेही रिन्युअलची नाही, तू काम कर नको करू, त्याला कुठल्याही प्रकारची त्यामध्ये अट ठेवलेली नाही. राज्यात समृद्धी महामार्ग, पुणे मुंबई एक्सप्रेस वे यावर मोठ्या प्रमाणात अपघात होतात. या लोकांचा जीव वाचवण्यासाठी एअर ॲम्ब्युलन्सची गरज असताना या टेंडरमध्ये मात्र एअर ॲम्ब्युलन्सची कुठलीही तरतूद नाही. शासनाने खरेदी करून सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांना जर ही ॲम्ब्युलन्स दिली असती तर या सेवा आणि बेरोजगाराच्या हाताला कायमस्वरूपी काम मिळालं असतं. परंतु क्षमता, गुणवत्ता न तपासता केवळ ठेकेदाराचा आणि स्वतःचं पोट भरण्यासाठी आणि यामध्ये मोठा घोटाळा करण्यासाठी हे कंत्राट दिलेलं आहे, असा आमचा स्पष्टपणे आरोप आहे. विशेष म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये आपण दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. पास झाल्यानंतर आमचा आरोप आहे आणि आमची मागणी आहे की हा जो धंदा करणारा या पद्धतीनं जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याला पहिल्यांदा निलंबित केलं पाहिजे, त्याची त्याच्यावर कारवाई केली गेली पाहिजे, निलंबनाची कारवाई केली पाहिजे. खरं तर हा फार महान घोटाळा आहे. आम्ही सर्वांना या ठिकाणी पत्र आम्ही पत्र देत आहोत आणि सर्व सेंट्रल व्हिजिलन्सपासून तर सी बी आयपर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत या घोटाळ्यांच्या संदर्भातली माहिती त्यांना देत आहोत आणि याची चौकशी करण्याची मागणी सुद्धा करत आहोत. मला एक सांगा, एक वर्ष ॲम्ब्युलन्स घेतली तर ती दहा वर्ष चालते. आठशे कोटीच्या ॲम्ब्युलन्स तुम्ही घेणार आणि दरवर्षी त्याला आठशे रुपये देण्याची गरज काय? कुठल्या अधिकारात देत आहे? हे टेंडर काढत असताना आठशे कोटीचा तुमचा आयुष्यानुसार खर्चच होऊ शकत नाही. ड्रायव्हर, तुमच्या मेंटेनन्स, डॉक्टर जो काही बी एम एस डॉक्टर ठेवतात त्या गाडीमध्ये काल करून बोलवला जातो, हे सगळं पाहिल्यानंतर फार तर हे दोनशे अडीचशे कोटी रुपये वर्षाला मोजायला पाहिजे होते, परंतु आठशे कोटी रुपये मोजून आठशे कोटी रुपये दर वर्षाला आणि आठ हजार कोटी रुपये आणि वाढीव रक्कम जर धरली तर ती दोन हजार कोटी, असे दहा हजार कोटी रुपये या ठेके, म्हणजे हा महाघोटाळा आहे. इतका एवढा मोठा घोटाळा होऊ नये या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांच्या तोंडून, उपमुख्यमंत्र्यांच्या तोंडून ब्र निघत नाही, कोणी बोलायला तयार नाही, यावर स्पष्टीकरण सुद्धा करायला तयार नाही. म्हणजे किती यांची चमडी गेंड्याची कशी झालेली आहे अशा प्रकारे एकूण सगळी परिस्थिती दिसते आहे. म्हणजे बिनबोभाटपणे घोटाळे करायचा आणि त्यावर उत्तर द्यायचं नाही. सभागृहामध्ये आम्ही विषय मांडल्यानंतर अनेक मंत्र्यांचे आम्ही घोटाळे काढले, पण त्यावर मात्र उत्तरात मुख्यमंत्री बोलले नाही, उपमुख्यमंत्री बोलले नाही, कोणी ब्र करायला तयार नाही, त्यांच्या तोंडातून ब्र सुद्धा निघत नाही. हेच सर्व मिळून हे सामूहिकरित्या तीनही पक्ष, फुटलेली पक्ष आणि भारतीय जनता पक्ष मिळून सामूहिकरित्या हे घोटाळे सुरू आहे. या तलाठी भरतीमध्ये जे निकाल लागलेत आपल्या सगळ्यांना माहीत आहे. प्रचंड तरुणामध्ये एक आक्रोश या सगळ्या तलाठी भरती असेल, इतर काही भरती आहेत, एम पी एस सीचा संदर्भातली जे काही सुरू आहे राज्यभर याविरुद्ध मोठ्या प्रमाणात तरुण आता रस्त्यावर उतरले. औरंगाबादला उद्या तेवीस तारखेला औरंगाबादला आंदोलन संभाजीनगरला झालं, पुण्यामध्ये तेवीस तारखेला मोठं आंदोलन आहे, तरुण करतायत. आणि या विशेष म्हणजे खरं तर काल दुःखानं सांगावं लागतं की यावर गुन्हे दाखल होत आहेत. आता स्वतःच्या हक्कासाठी जर तरुण रस्त्यावर उतरत असतील तर त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत. आणि यासुद्धा काल ॲम्ब्युलन्सच्या घोटाळ्याच्या संदर्भात ज्यावेळेस काही तरुणांनी आंदोलन केलं त्यांच्यावर सुद्धा या सरकारने गुन्हे दाखल केले. कुठलाही कायदा हातात घेतला नव्हता तरी पण म्हणजे आमच्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध बोलाल, आमच्या घोटाळ्याविरुद्ध बोलाल तर तुमच्यावर गुन्हे दाखल करू, तुमच्यावर कारवाई करू, अशा प्रकारचा संकेतच या लोकांनी Maharashtra तील जनतेला दिलेला आहे, आंदोलनकर्त्यांना दिलेला आहे. जनतेलाही आनंदाचा शिदा आणि आनंदाच्या शिद्यातून आनंद जनतेला नाही तर मंत्र्यांना आणि ठेकेदाराला आनंद मिळाला पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे. त्यावर आम्ही वेगळी प्रेस घेऊ, आमच्याकडे त्याचे जी आर आणि सगळे आल्यानंतर. पण हे राज्य लुटीमध्ये आता Maharashtra देशामध्ये अग्रेसर होत चाललेला आहे. जेवढी लुटता येईल तेवढं लुटा आणि हे राज्य उद्ध्वस्त करा, तरुणांचं भविष्य उद्ध्वस्त करा, रुग्णांचं आयुष्य टांगणीला लावा, वाटेल तिथे भ्रष्टाचार करा, कुठेही संवेदनशीलता राहिली नाही, संवेदना संपल्या असं एकूण या सगळ्या घोटाळ्यातून दिसते आहे. प्लस के लिए जो निविदा टेंडर निकाला गया है, ये दस साल के लिए दस दिन के अंदर ये टेंडर निकाला गया है, दस दिन की मुदत के अंदर, seven days working day, seven day, सात दिन के अंदर ये टेंडर निकाला गया. ये टेंडर दस साल के लिए दिया गया. इस टेंडर की वैल्यू कोई भी एक्सपर्ट से निकाले तो ये साढ़े तीन से चार हजार ऊपर कोटी करोड़ के ऊपर नहीं है. देना था तो ये तीन साल के लिए देना चाहिए था, दस साल इनका कार्यकाल नहीं है, फिर भी दस साल के लिए दिया गया. जो एम्बुलेंस परचेस करने वाले थे पंद्रह एक हजार पाँच सौ उनतीस, उसका वैल्यू आठ सौ करोड़ निकल रहा है. एक बार एक एम्बुलेंस आप परचेस करोगे तो वो दस साल चलने वाली है. पुरानी एम्बुलेंस भी और इसमें है, ये आधे एम्बुलेंस पुराने भी जो चल रहे वो भी ये लोग उनकी भी सेवा लेने वाले हैं. तो इनके जेब से कुछ नहीं जाने वाला, ये फुकट में पैसे कमाने वाले, केवल ड्राइवर का, डीजल का और कुछ डॉक्टरों का खर्चा करके दस हजार करोड़ लूटने लूटने का काम ये किया है. ये बहुत बड़ा महाघोटाला ये एक सौ आठ एम्बुलेंस में इस सरकार ने किया है. और मुझे लगता है कि ये टेंडर करीबियों को फायदा पहुंचाने के लिए, उनको तिजोरी लूटने के लिए ये सब कुछ काम किया है. हमारी सरकार में इकतालीस दिन की मुदत थी टेंडर की और इसमें केवल दस दिन की मुदत है. कुछ दिन बढ़ाने का कोशिश किया पर टेंडर कास्ट जो है वो वही है. इसके इसके लिए हम लोग उच्च स्तरीय की डिमांड मांग करते हैं, चौकसी के का, का मांग करते हैं. हमने सी एम को भी लेटर लिखा है, हमने सेंट्रल विजिलेंस को भी लेटर लिखे, हमने सी बी आई को भी लेटर लिखेंगे और हर एजेंसी से इसकी जांच कराने की मांग करेंगे. और ये मांग हो, ये अगर इसकी जांच होगी तो जो घोटालेबाज लोग हैं वो उजागर होंगे, लोगों के सामने आ जाएंगे. कितने करोड़ में होने वाला काम दस हजार करोड़ में दिया है. इसका मतलब यही है कि छह हजार करोड़ रुपए दस साल के अंदर में अपने अपने नजदीकी लोगों को फायदा पहुंचाने के लिए ये टेंडर निकाला गया है. मग नावं आपण हे करू, आज नावं सांगणार नाही पण नावं येतील. कंपनीचे नाव उघड झाली की त्या कंपनीमध्ये असलेल्यांची नावं आणि त्यांचे ना त्यांचे सोर्स, त्यांचे जे काही लागेबांधे आहेत ते सगळं आम्ही उघड करू. पण हा टेंडरच मुळात घोटाळ्यासाठीच काढला आहे, यातून पैसे कमवण्यासाठीच हा टेंडर काढला आहे.
तुम्ही म्हणालात की काही सनदी अधिकारी हाताशी धरून सनदी अधिकारी
सनदी अधिकाऱ्यांनी खालच्या लोकांनी या टेंडरची निविदा कमीत कमी पंचेचाळीस दिवस चाळीस दिवस असावी अशी नोट पाठवली. केवळ अधिकाऱ्यांना धमकी देऊन सचिवांना दहा दिवसाची मुदत करून घेतली, हा आमचा स्पष्टपणे आरोप आहे. आणि जर हे अधिकारी दहा दिवसाची मुदत टाकून टेंडर काढत असतील तर यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे.
या
जनतेच्या पैशाचा यांनी अपव्यय करण्यासाठी, Maharashtra च्या लोकांचे पैसे लुटण्यासाठी हा टेंडर काढलेला आहे असा आमचा आरोप आहे.
टेंडर प्रक्रियेला.
हेल्थ मिनिस्टर इन्वॉल्व है सर इसमें?
इसमें मिनिस्टर, आम्ही आता ती चर्चा आमची सुरू आहे. आम्ही सगळ्यांना पत्र लिहितो आहोत, चौकशी करा, यावर सस्पेंड करा, कारण हे उघड ओपन दिसते आहे. हा महाघोटाळा आहे. चार हजार कुठल्याही एक्सपर्टकडून, मी पुन्हा सांगतोय, कुणालाही लावा, त्याचं व्हॅल्युएशन करावी, त्यामध्ये साडेतीन हजार कोटी, चार हजार, फार तर चार हजार कोटीपर्यंत जाईल, पण दहा हजार कोटी दहा वर्षासाठी कशाला? तुमची सरकार दहा वर्ष राहणार आहे काय? तुम्ही दहा वर्षासाठी त्या खुर्चीवर असणार आहात का? आणि दहा वर्ष पहिल्याही पाच वर्षामध्ये एक रुपयाची दर वर्षाला जे काही त्याला आपण काय म्हणतो आठ वाढ द्यायला पाहिजे, एकही रुपयाची वाढ दिली नव्हती, पण यांनी आठ टक्के वाढ दिली त्याच्यात. म्हणजे हा अतिरिक्त पुन्हा पैसा दिला. दहा वर्षाची टेंडर काढलंच काढलं, पण आठशे आणि दर वर्षाचा त्यावेळचा खर्च तेहतीस कोटी होता आणि आत्ताचा खर्च हा किमान आता चौऱ्याहत्तर कोटी रुपये म्हणजे डबलपेक्षा जास्त. महागाई तरी डबलपेक्षा काही झालं तरी इतका कसा वाढू शकतो? लोकांचे पगार इतके वाढले काय? काय कुठल्या गोष्टी एवढ्या झाल्या की इतकं मोठ्या प्रमाणात वाढवण्याची गरज नाही.
घोटाळा कसा होतोय, कुठे होतोय हे सगळं तुम्ही सांगितलात. मंत्र्यांवरती आरोप सुद्धा करताय, मात्र आरोग्य मंत्र्यांवरती थेट आरोप करताय का त्यांच्या नातले नातेवाईकांवरती आरोप करताय?
हे बघा, सरकारच यामध्ये सामील आहे या घोटाळ्यात, सरकारच्या जवळची. मग मुख्यमंत्री का बोलत नाही? उपमुख्यमंत्री का डोळे बंद करून आहे? त्यांची मुखसंमती आहे काय? पुण्यातलं कोण आहेत ते? त्यांची मुखसंमती आहे काय? त्यांच्या जवळचे कोण आहे? ये स्टेट को गुजरात का गुलाम बनकर खड़ा कर दिया है. वो आदेश करेंगे और ये सलाम करते जाएंगे, नमस्कार करते जाएंगे और आधी कमर से झुकते हुए उनका आदेश मानते जाएंगे. पूरी आधी कमर झुकनी पड़ेगी, पूरी कमर झुकने के भी दिन आ गए हैं. ये स्थिति है. जितने भी इंडस्ट्री है आज तक गुजरात में चले गए. अब ये फिल्म अवार्ड भी अवार्ड जो था, अब इसमें से भी लोगों को रोजगार मिलता था हर साल में. मुंबई की एक मुंबई में ये समा एक कार्यक्रम इतने आन बान शान से होता था. एक बॉलीवुड का ये मुंबई बोले तो बॉलीवुड का मेन इसके तरफ मुंबई का अट्रैक्शन है. बॉलीवुड यहाँ रहते हैं, बॉलीवुड का मुंबई के बारे में, बॉलीवुड का सबका, बॉलीवुड में मुंबई का नाम पूरे दुनिया में पता है. और हर कार्यक्रम आज तक फिल्म फेयर अवार्ड का यहाँ होते गया. आज गुजरात को क्यों गया? अब वो भी भगाने का काम हो गया और फिल्म इंडस्ट्री भी भगाएंगे, लेके जाएंगे चुरा कर. इंडस्ट्री तो लेके जा रहे, अब वो डावोस में जाके करके आएंगे करार, यहाँ पता चलेगा तो फिर वो भी चले जाएंगे. उनकी नजर पड़ी तो इनको देना पड़ेगा. ये सब लोग Maharashtra में कुर्सी पर बैठे हुए, ये गुजरात की सेवा के लिए बैठे हैं, Maharashtra की सेवा के लिए नहीं है. म्हणजे काही नगरसेवक नाही, ते खोटं बोलतील. काही लोकांनी त्याला वेगळ्या पद्धतीनं बोलण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या त्यांच्या उंचीप्रमाणे ते लोक काही बोलतात. आता मी त्यावर अधिक बोलत नाही. आपली मर्यादा, आपली हे सगळे पाहून बोलायला पाहिजे. पण ते नगर, मी सांगितलं की ते मुख्यमंत्री राहिलेले आहेत, ते राज्यपाल राहिले आहेत, केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत आणि अशा नेत्यांच्याकडे ऑफर गेल्याशिवाय ते खोटं बोलू शकत नाही. त्यांच्याकडे ऑफर गेली, त्यांनी सांगितलं नाव उघड करा, करायच्या वेळेस करतील, पण त्यांचं रक्त, त्यांचं डी एन ए हा काँग्रेसचा आहे. ते चुकीच्या ठिकाणी हात घातले आणि स्वतःचे हात होरपळून घेतलेत असं माझं मत आहे.
वडेट्टीवार साहेब, बीजे.
तशा प्रकारची पत्र देऊन ऑफर दिलेली आहे. याचाच अर्थ काँग्रेस या संदर्भात सकारात्मक दृष्टीनं आम्ही आंबे प्रकाश जी आंबेडकर बरोबर सोबत यायला तयार आहोत, त्यांना सोबत घ्यायलाही तयार आहोत. हेच आता इंडियाचं आणि काँग्रेस आघाडीचं मत आहे, हे या पत्रावरून दिसत आहे.
शिक्कामोर्तब.
म्हणजे मुंबई खिळखिळी करायची, मुंबईकडे मुंबईची आहे ती उदास करून ठेवायची, म्हणजे मुंबईकडे कोणी बघूच नाही. जे बॉलिवूडचा हे मुंबई म्हणजे बॉलिवूडमुळे मुंबईची जगात ओळख आहे, इथल्या अर्थव्यवस्थेमुळे ओळख आहे, मुंबईची ओळख अनेक गोष्टींनी आहे. एक अशा स्थितीमध्ये मुंबईला साफ करायचा हा विळा आता भा गुजरात सरकार गुजरातने उचललेला आहे. मला वाटतं की यातून एकच स्पष्टपणे होत आहे की मुंबई जे महत्त्व आहे ते कमी करायचं, मुंबईकडे कोणी बघूच नये आणि गुजरातचं महत्त्व वाढवायचं, हाच धंदा आहे. आणि याला हे तीनही सत्तेत बसलेले ब्रह्मा विष्णू महेश, मोठं नाव जर घेतो म्हणलं तर स्वतःला ते ब्रह्मा म्हणतील, विष्णू म्हणतील, पण हे मात्र Maharashtra लुटणारे एक टोळी आहे, Maharashtra उद्ध्वस्त करणारी टोळी या राज्याच्या खुर्चीवर बसलेली आहे. जे असेल तिथे आम्ही हिंदू आहोत, त्यामुळे जिथे त्या धर्मविरोधी असेल, आमच्या शंकराचार्यांनी सांगितलं की मंदिर पूर्ण झाल्याशिवाय उद्घाटन करणं, लोकार्पण करणं, प्राणप्रतिष्ठा करणं हे चुकीचं आहे. आमची भूमिका तीच आहे. राजीव राहुल गांधीजींनी ती भूमिका मांडलेली आहे. त्या दिवशी आम्ही मंदिरात दुसऱ्या जाऊ, जे मंदिर पूर्ण झालेलं आहे त्या मंदिरात प्रभू रामचंद्राच्या जाऊ, तिथेच आम्ही नमस्कार करू आणि प्रभू रामचंद्राला सांगू, तुमचं मुख्य जे स्थान आहे ते अधुरं बांधणाऱ्यांचे स्वप्न अधुरे ठेवा, पूर्ण होऊ देऊ नका, अशी त्यांच्या चरणी प्रार्थना.